नगर परिषदकडे जावा.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. hingoli विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे सर माझ्यासोबत आहेत. सर, hingoli लोकसभेच्या रिंगणामध्ये तुमची उतरण्याची तयारी सोशल माध्यमातून दिसतंय. एकंदरीतच भाजपकडून आपण तिकीट मागण्याच्या तयारीत असताना दिसतात या ठिकाणी. त्या पद्धतीच्या प्रसार माध्यमांना तुम्ही बाईट सुद्धा दिलं, काय मागणी आहे, काय सांगा?
2024 लोकसभेच्या निवडणुकीत माझा कुठलाही प्रस्ताव पक्षाकडे नाही की मला उमेदवारी द्या म्हणून. मी रिंगणाच्या बाहेर आहे, पण ही जागा भारतीय जनता पार्टीला द्यावी असा आग्रह मी आमच्या वरिष्ठ नेत्याकड फडणवीस साहेबाकडे केलेला आहे आणि निश्चितपणे ही भारतीय जनता पार्टीची जागा मिळेल असं मला वाटतं.
शिंदे गटाचे hingoli लोकसभेचे खासदार हेमंत पाटील हे सुद्धा जागा मागतात, त्या पद्धतीनं ते आग्रही आहेत. आपण कसं बघताय?
नाही, आता पक्ष आमचा वरिष्ठ लोक काय निर्णय करतात तो निर्णय आमचा अंतिम आहे. त्यांनी जे सांगितले त्याप्रमाणे होणार आहे. त्यांनाही मिळू शकते. आम्हाला आमची मागणी आहे
युतीचा धर्म पाळणार.
ती 100% धर्म पाळणार का, तर आमचा पंतप्रधान होणार आहे. मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री व्हावे त्यासाठी मोठा प्रयत्न आमचा आहे आणि निश्चित रूपानं आमचा खासदार, आमच्या युतीचा खासदार असो का भारतीय जनता पार्टीचा असो, तो खासदार जावा निवडून असं निश्चित आमच्या कार्यकर्त्यांना वाटतं.
शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील हे तिकीट जे मागतात त्या पद्धतीचं त्यांचं मार्गक्रमण सुरू आहे. महायुतीच्या माध्यमातून तुमची कशी मदत त्यांना असणार?
100% मदत करणार आम्ही. हेमंत पाटील निवडून आल्यानंतर आमच्याच प्रधानमंत्र्याच्यासाठी हात वर करणार. त्यांना जर मिळालं तर आम्ही त्यांच्या बाजूने सक्षमपणे उभं राहणार.
100% हेमंत पाटलाला तिकीट मिळालं, निवडून येईल असं वाटतं?
100% येणार. आमचा युतीचा खासदार 100% होणार. कोणी भारतीय जनता पार्टीचा असो का युतीचा असो, RPI जरी जागा मिळाली तरी आमचा खासदार होणार आहे हे मला माहिती.
एकंदरीतच hingoli विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे हे होते, यांच्याशी आपण आता संवाद साधला. मागच्या कार्यकाळात पाहता आणि आज घडीला पाहता आम्ही महायुतीचं काम करू आणि या महायुतीच्या माध्यमातून शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत पाटील असतील किंवा RPIला बी तिकीट मिळालं तरी आम्ही महायुतीचा धर्म पाळू आणि त्याच पद्धतीनं मोठ्या मताधिक्याने महायुतीचा उमेदवार निवडून आणू अशी भावना, अशी प्रतिक्रिया तानाजी मुटकुळे विद्यमान आमदार यांनी केलेली आहे. माझे सहकारी भागवत उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, hingoli.